Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जोडभावी पेठ पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाकडून पाच गुन्हे उघड करण्यात पोलिसांना यश आले असून 1,38,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून या प्रकरणी चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मागील काही दिवसापासून जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये शेळी चोरीच्या गुन्ह्यामध्ये वाढ झाली होती. याबाबत गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे अब्बास नजीर शेख वय 35, आसिफ अशफाक शेख वय 32 या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी त्यांच्याकडील रिक्षा क्रमांक MH 13 CT 8078मधून तीन शेळ्या चोरी केल्याची कबुली दिली. कुंभारवेस येथील ऑटोमोबाईलच्या दुकानात सॅमसंग कंपनीचा 15,000 रुपयाचा मोबाईल हँडसेट चोरी झाल्याचा गुन्हा सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल होता. यामध्ये संशयित विधिसंघर्षग्रस्त बालकाकडून मोबाईल हस्तगत करण्यात आला असून त्याला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलंय. तसेच बंद घराचे कुलूप तोडून घरातील रोख रक्कम 48,000 व 3 ग्रॅम वजनाचे कानातले सोन्याचे टॉप्स चोरून नेल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यातील आरोपी विकास भिवा पवार याला अटक करून त्याच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात दाखल असलेले पाच गुन्हे उघड करण्यात जोडभावी पेठ पोलिसांना यश आले असून चार आरोपींकडून एकूण 1,38,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून शेळगी व दयानंद कॉलेजच्या इथून दोन तीन गुन्हे शेळी चोरीचे रिपोर्ट झाले होते. यामध्ये आरोपी वॉच ठेवून बरोबर शेळ्या चोरून नेत होते. त्यामध्ये वाहनाचा वापर करत होते. त्यामुळे आमच्या जोडभावी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भालचिम साहेब आणि त्यांचे DB staff, DB PSI Dhangade यांनी आरोपीचा शोध घेण्याकरता बराच प्रयत्न केला आणि त्यातून मग नवी जिंदगी येथील दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये अब्बास नजीर शेख आणि आसिफ आसपाक शेख हे नातेवाईक आहेत एकमेकाचे. हे दोघंजणं त्याच्याकडच्या असलेल्या रिक्षाचा वापर करून रात्रीच्या वेळी ते शेळ्या चोरून नेत होते. त्यामध्ये त्यांच्याकडून दोन गुन्हे, तीन गुन्हे रिकवर झालेले आहेत. त्यामध्ये एक बोकड आणि तीन शेळ्या या ठिकाणी रिकवर करण्यात आलेल्या आहेत. एकूण पाच गुन्हे या ठिकाणी पोलिसांनी उघडकीस आणलेले आहे. त्यामध्ये वेगवेगळे आरोपी आहेत. एक कुंभारवेस येथून ऑटोमोबाईलच्या दुकानातून मोबाईल चोरी झालेला होता. तो 12 तासाच्या आत त्यांनी उघडकीस आणला. त्यामध्ये आरोपी हा अल्पवयीन आहे आणि त्याच्याकडून तो माल रिकवर केलेला आहे. त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच त्या विकास पवार म्हणून एक आरोपी आहे, त्याच्याकडून ताब्यात घेऊन त्यांनी एक घरफोडी केलेली होती. त्या घरफोडीमध्ये कॅश 48,000 रुपये आणि 9,000चे कानातले टॉप्स सोन्याचे त्यांनी चोरलेले होते. तर त्या आरोपीकडून कानाचे टॉप्स जे आहेत सोन्याचे, ते जसे तसे रिकवर केलेले आहेत. ते या ठिकाणी मुद्देमालात आहेत आणि त्यांनी कॅश चोरलेली होती, ती खर्च करून टाकलेली आहे असं तो सांगत आहे. ते असे एकूण <clears throat> चार आरोपी म्हणजे यांनी एक अल्पवयीन मुलगा यांनी ताब्यात घेऊन म्हणजे त्याच्यावर कारवाई करून या ठिकाणी एकूण 5 गुन्हे जोडभावी पेठ पोलीस स्टेशनने चांगल्या प्रकारे उघडकीस आणलेले आहेत आणि त्यांच्याकडून माल 1,38,000चा पूर्ण मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे. जे शेळ्या चोरी करण्याकरता आरोपी रिक्षाचा वापर करत होते ती रिक्षासुद्धा या ठिकाणी जप्त केलेली आहे आणि शेळ्या रिकव्हर केलेल्या या ठिकाणी आपण बघत आहोत. तर अशाच प्रकारे जोडभावी पोलीस स्टेशनने चांगली कामगिरी पुढे चालू ठेवावी, चांगल्या प्रकारे काम करून दाखवावे आणि लोकांमध्ये एक विश्वास तयार होतो की बऱ्याच वेळा काय होतं की शेळ्या चोरी किंवा जनावर चोरी असल्यामुळं पोलीस तक्रार घेत नाहीत किंवा लोकांना वाटतं की आपली तक्रार घेतली जाणार नाही किंवा मिळणार नाही, त्यामुळे ते तक्रार द्यायला येतसुद्धा नाहीत. परंतु या ठिकाणी कष्ट घेऊन आपल्या DB पथकाने चांगली कामगिरी केलेली आहे, त्यांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो. वरिष्ठ पोलीस निरीक्षक भालचिम PI आणि दाहिंगडे PSI आणि त्यांचा DB staff यांचं संपूर्ण सगळ्या जणांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.